तुझा फेवरेट कॉमेडी मूवी कुठला आहे?
हाऊसफुल 4, कारण त्याच्यामध्ये बाला बाला सॉन्ग आहे आणि अक्षय कुमारची ॲक्टिंग आहे, ते मला फार आवडते.
माझा आवडता कॉमेडी मराठी मूवी बकुळा नामदेव घोटाळे. तो सरपंच जो दुसऱ्यांच्या बायकांवर डोळे टाकतो तो आवडतो.
मला welcome पिक्चरमधला कॉमेडी पिक्चर आवडते, त्याच्यामध्ये आलू लेलो ते आवडते.
आलो लेलो.
फेराफेरी ते म्हणजे सगळे दागिने ते त्याच्यासाठी जे हे करतात, एकमेकाला देतात, ते खूप मला आवडतं.
मराठी movie boys.
आणि त्यातली हिरोईन?
हिरोईन सगळ्यात चांगल्या आहेत.
गाढवाचं लग्न.
त्यातलं जास्त काय आवडतं?
एक घोट घेतला की डोकं कसं तर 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 त्या भारी.
चुप चुप के शाहिद कपूर, राजपाल यादव. राजपाल यादवची जरा कॉमेडी जरा लय भारी आहे, हसा.